नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
स्वारगेट एस टी स्टँड परिसरातील प्रवाशांचे दागिने चोरणारी महिला जेरबंद. पुणे शहरातील स्वारगेट एस टी स्टँड परिसरातील प्रवाशांचे सोन्याचे दागिने चोरी करणाऱ्या महिला चोरट्यास स्वारगेट पोलिसांनी जेरबंद केलं. गुन्ह्यातील एकूण दोन लाख पस्तीस हजार रुपये किमतीचे तेवीस पूर्णांक पाच ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने जप्त करून दाखल गुन्हा उघडकीस आणला. पोलीस पुढील तपास करतात. स्वारगेट पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पस्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन मधील फिर्यादी हे दिनांक पाच नऊ दोन हजार पंचवीस रोजी एस टी क्रमांक एम एच चाळीस एन त्र्याण्णव चाळीस फलटण ते पुणे प्रवासात करण्यासाठी बसले. त्यावेळी त्यांच्या गळ्यातील सोन्याचे गंठण तुटलं. त्यांच्या शेजारी बसलेल्या अनोळखी मुलीनं व त्यांची भाची हिने गाडीत पडलेले मणी गोळा करून दिले. त्यानंतर फिर्यादी यांनी त्याच्याकडील असलेले सोन्याचे दागिने हे त्यांच्या छोट्या पर्समध्ये ठेवून ते मोठ्या बॅगमध्ये ठेवलेले होते. बस ही स्वारगेट बस स्टँडमध्ये आले असता त्या अनोळखी मुलीनं फिर्यादी यांना मनी खाली पडले आहेत का पहा असं सांगून फिर्यादी सीटखाली पाहत असताना त्यावेळचा फायदा घेऊन फिर्यादी यांच्या सोन्याचे दागिने असलेली छोटी पर्स चोरी केली होती. त्यावरून वर नमूद गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील अनोळखी महिलेचा शोध घेण्याकामी यशवंत निकम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, स्वारगेट पोलीस स्टेशन, पुणे शहर यांनी स्वारगेट पोलीस स्टेशनकडील तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांना सूचना देऊन गुन्हा उघडकीस आणण्याकामी आदेशित केला होता. त्यावरून तपास पथकातील अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित पाटील व पोलीस उपनिरीक्षक रवींद्र कसपटे यांनी तपास पथकातील हर्षल शिंदे व सुजय पवार यांना स्वारगेट एस टी स्टँडच्या सीसीटीव्ही फुटेज पाहण्याबाबत आदेश दिले. त्यावरून हर्षल शिंदे व सुजय पवार यांनी सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली. त्यावरून एक तोंडाला स्कार्फ बांधलेली महिला घटनेच्या वेळी संशयास्पद दिसून आली. सदर संशयित महिलेचे व्यवस्थित फुटेज मिळण्याकामी हर्षल शिंदे व सुजय पवार यांनी वरिष्ठांच्या परवानगीनं फलटण, बारामती, कर्जत, राशीन, जामखेड, पाटोदा व बीड एस टी स्टँड या ठिकाणांवरील जवळजवळ दोनशे ते तीनशे सीसीटीव्ही फुटेज पाहून सदर आरोपीचा व्यवस्थित वर्णनाचा फोटो प्राप्त केला. सदर फोटोमधील महिलेस फिर्यादी व साक्षीदार यांनी खात्रीने ओळखलं. सदर फोटोमधील महिलेचा शोध सुरू असताना वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सदर महिला ही करमाळा एस टी स्टँड इथं आली असल्याची बातमी मिळाली. वरिष्ठांच्या परवानगीनं करमाळा इथं जाऊन महिला अश्विनी अविनाश भोसले, वय सत्तावीस वर्ष, राहणार गणगेवाडी, माही, जळगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर हिला ताब्यात घेतलं. सदर महिलेस तपासांती अटक करून तपासादरम्यान दाखल गुन्ह्यातील एकूण दोन लाख पस्तीस हजार रुपये किमतींचे तेवीस पूर्णांक पाच ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने तपासादरम्यान जप्त करून दाखल गुन्हा उघडकीस आणलाय. सदरची कामगिरी राजेश बनसोडे, अपर पोलीस आयुक्त, पश्चिम प्रादेशिक विभाग, पुणे शहर, मिलिंद मोहिते, पोलीस उपायुक्त, परिमंडळ दोन पुणे शहर, राहुल आवारे, सहाय्यक पोलीस आयुक्त, स्वारगेट विभाग, पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक यशवंत निकम, स्वारगेट पोलीस स्टेशन पुणे शहर, विकास भारमळ, पोलीस निरीक्षक गुन्हे, स्वारगेट पोलीस स्टेशन पुणे शहर यांच्या आदेशान्वये तपास पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित पाटील, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र कसपटे, पोलीस हवालदार अश्रुबा मोराळे, हर्षल शिंदे, पोलीस हवालदार स्मिता सीताप, पोलीस अंमलदार सुजय पवार, फिरोज शेख, रमेश चव्हाण, संग्राम केंद्रे, दीपक खेंदाड, प्रशांत टोनपे, संदीप घुले, हनुमंत दुधे, महिला पोलीस अंमलदार जयश्री हंडाळ, रेश्मा साळुंखे व नोबिता देसाई यांनी एकत्र मिळून केली आहे.